गेल्या 3 दिवसांपासून होत असलेल्या अतिवृष्टीचा पालघर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना जोरदार फटका बसलाय. 705 हेक्टर भातशेतीचा चिखल झाल्यामुळे ऐन सणासुदीच्या काळात बळीराजावर संकट कोसळलंय. Dahanu, तलासरी, Wada, विक्रमगड, Jawhar, मोखाडा इथल्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. 350 गावं बाधित झालेली असून सुमारे 3500 शेतकऱ्यांचा भात पुरामध्ये वाहून गेलाय. दरवर्षी दसऱ्यापूर्वी भाताच्या लोंब्या दिसू लागतात. दसऱ्याच्या दिवशी त्या दारावर लावण्याची प्रथा आहे. मात्र यंदा पीक कोलमडून गेल्यामुळे आता शेतकरी चिंतेत सापडलाय. मनोज सातवी आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मनोज, पालघरमध्ये अंदाजे किती नुकसान झालंय?
ऋतुजा, पालघर जिल्हा हा भात उत्पादक जिल्हा म्हणून परिचित आहे. पूर्वीचा ठाणे आणि पालघर असा एकत्र जिल्हा होता. तेव्हापासून पूर्ण ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात भातशेती केली जाते आणि पालघर जिल्ह्यामध्ये जवळपास 76,000 हेक्टर जागेवर भाताची लागवड करण्यात आलेली होती यंदाच्या या पावसाळ्यामध्ये. मात्र 2-3 दिवसांपासून जो मुसळधार पाऊस सुरू आहे जिल्ह्यामध्ये आणि या पावसामध्ये 350 पेक्षा जास्त गावांमध्ये भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सध्याच्या दसरा आलेला आहे आणि दसऱ्याच्या दिवशी भाताची कणसं प्रत्येक शेतकरी असेल किंवा चाकरमानी असेल तो आपल्या घरावर तोरण म्हणून लावत असतो. मात्र हीच कणसं या मुसळधार पावसामुळे शेतीमध्ये वाहून गेलेले आहेत. पूर्णपणे जी पावसाची संततधार होती, मुसळधार पाऊस सुरू झाला आणि शिवाय धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आला. यामुळं मोठ्या प्रमाणात जे शेती आहे ती पाण्याखाली बुडून गेलेली आहे. त्यामुळं हे जे कणसं पाण्याची भाताची कणसं आहेत ती पाण्याखाली गेलेली आहेत. 350 गावांपेक्षा जास्त गावांमध्ये ही भाताची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांकडून या संदर्भात नुकसान सुरुवातीला पंचनामे लवकरात लवकर व्हावेत. अद्याप असे पंचनामे सुरू केलेले नाहीत. जिल्हा प्रशासनाने असेल की या संदर्भातच्या सूचना तहसीलदारांना किंवा महसूल विभागाला दिलेल्या आहेत. मात्र अद्याप आता या पंचनाम्याला सुरुवात होत आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हा हिरावून घेतल्याची भावना शेतकऱ्यांमध्ये आहे आणि ऐन दिवाळीच्या सणासुदीला हे भात तयार होतं, दसऱ्याला त्याची कणसं हे करून तोरण बांधलं जातं. मात्र सध्या तोरण बांधण्यासाठी देखील 2 दिवसांनी आता दसरा येऊन ठेपलेला आहे आणि तोरण बांधण्यासाठी देखील कणसं शेतकऱ्याकडे नाही आहेत. त्यामुळं शेतकरी राजा मोठा हवालदिल झालेला आहे. 76,000 पैकी जवळपास 5 ते 7 हजार हेक्टर जे पीक आहे ते.
बरोबर आहे. आणि पालघरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि यात शेतकऱ्यांना आता मदतीची अपेक्षा आहे. मनोज, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.